नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Amravati शहरात दिवसाआड तर बडनेरा शहरात तीन दिवसांनी पाणीपुरवठा होतो. अनेक भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होतो. काही ठिकाणी आठ दिवस पाणीपुरवठाच होत नाही. त्यामुळे आज आमदार Ravi Rana यांनी Amravati च्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत नागरिकांना सोबत घेऊन एक आढावा बैठक घेतली. मुबलक पाणी असूनसुद्धा पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन केले जात नाही. त्यामुळे पाण्याचे योग्य नियोजन करा. जे पाणी पुरवठा अधिकारी कर्मचारी पाणी योग्य प्रकारे सोडत नसतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. काही नागरिक पाणी चोरी करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशा सूचना Ravi Rana यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
पहिली गोष्ट तर Amravati मध्ये पाणी टंचाई नाही आहे, त्या संदर्भातच आज बैठक घेतली. अप्पर वर्धा डॅमवरून Amravati शहराला येणारं पाणी, ते Amravati मतदारसंघ असू द्या, बडनेरा मतदारसंघ असू द्या, मुबलक पाणी असताना पाच पाच लाख लिटरच्या क्षमताच्या टाक्या चार वर्षाआधी होत्या, त्या वीस वीस लाख लिटरच्या केल्या. फिल्टर प्लांट जो आहे आमचा तो पाच गुणा त्याची कॅपॅसिटी वाढवली. उद्योगाला लागणारं पाणी फक्त दहा पर्सेंटपैकी दोन पर्सेंटच आम्ही वापरतो. शेतकऱ्यांना पाणी लागणारंही मुबलक या ठिकाणी शिल्लक आहे. या असल्यानंतरही पिण्याच्या पाण्याची ओरड हे फक्त अधिकाऱ्यांच्या ला-, लापरवामुळं, अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं आणि ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या हाताखाली कॉन्ट्रॅक्ट बेसवर काही लोकं क-, काम करतात त्या ठिकाणी भोपंजीपणा करून अनेक भागामध्ये चेहरे पाहून पाणी सोडणे हे खरं मो-, मोठा गुन्हा आहे. म्हणून या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांना ताकीद दिलेली आहे की पाण्याची टंचाई नसताना फक्त पाण्याचं नियोजन करा, जे लोकं पाणी चोरतात त्याच्यावर गुन्हे दाखल करा, एक चांगला स्क्वॉड निर्माण करा, त्या लोकांचं बॅनर त्या ठिकाणी लावा, पेपरमध्ये यादी पब्लिश करा आणि जे मोठमोठे लोकं लाखो रुपयाचे बिलं थकीत आहे त्याच्यावर कारवाई करा, आम जनतेवर कारवाई करू नका. जे रोज या ठिकाणी बिलं भरतात त्यांना पाणी मिळत नाही, जे चोऱ्या करतात त्यांना मुबलक पाणी मिळते, याच्यावर कुठेही कंट्रोल केला पाहिजे. पाणी सोडण्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. अमृतच्या माध्यमातून साडे नऊशे कोटी रुपये जवळपास आम्ही Amravati शहरासाठी आणले. अप्पर वर्ध्यावरनं पाईपलाईन, नवीन पाईपलाईन आपण टाकत आहे. आताच्या पाईपलाईनपेक्षा चारपट चांगली पाईपलाईन, चांगल्या कॅपॅसिटी पाईपलाईन हे साडे नऊशे कोटी रुपये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केले. केंद्राकडून सुद्धा अमृतचे पैसे आले. या सगळ्या पैशाचं नियोजन केल्यानंतरही जर Amravati शहरामध्ये पाणी मिळत नसेल त्याबद्दल सगळ्या अधिकाऱ्यांची क्लास घेतलेली आहे. काही अधिकाऱ्यांना मीटिंगमधून हाकललेलं आहे, काही लोकांना आता बदल्या केलेल्या आहे. आठ आठ वर्ष जे लोकं त्या ठिकाणी नागोबासारखे बसले आहे आणि पाणी जर ते पाजू शकले नाही की आमदार म्हणून आम्ही पाणी त्यांना लोकांना देऊ शकलो नाही तर आमचा या पदावर बसून काही उपयोग नाही, म्हणून अशा प्रकारची ताकीद देऊन दोन तीन अधिकाऱ्यांच्या बदल्यासुद्धा केल्या, त्यांना या मिटिंगहून हकालपट्टीसुद्धा केली. वेळ आली तर पाण्याचं नियोजन जर केलं नाही तर अधिकाऱ्यावर गुन्हेसुद्धा मी दाखल करेन.